सण म्हणलं की काहीतरी गोड झालंच पाहिजे आणि हेच गोड घरी करायचं म्हणलं की खूप वेळ जातो किंवा खूप कुटाणे होतात. सगळं करून पदार्थ नीट जमेल की नाही असे बरेच प्रश्न मनात येतात. मग शेवटी विकत काहीतरी गोड आणलं जातं. हलवाईच्या दुकानात मिठाईचे खूप सुंदर प्रकार मिळतात, जितके दिसायला छान तितकेच ते महाग. तर आज मी घेऊन आली आहे झटपट तयार होणारी अंगुरी rasmalai. बघून जरी तुम्हाला किचकट अवघड वाटत असली तरी करायला तितकी सोपी आहे. अगदी तीस मिनिटाच्या आत आज आपण अंगुरी rasmalai कशी करायची ते बघणार आहोत. rasmalai करताना अंगुरी बॉल्स पाण्यामध्ये ज्या वेळेला आपण टाकतो ते विरघळतात किंवा रबरासारखे होतात. तर अशा चुका टाळण्यासाठी खास टीप दिलेली आहे. पाण्यात जर बॉल्स विरघळले तर काय करायचं, कुठला एक पदार्थ ॲड करायचा म्हणजे तुमचे अगदी परफेक्ट स्पॉन्जी बॉल्स तयार होतील. व्हिडिओ पाहिला की लक्षात येईल, अरेच्या इतकं सोपं होतं, तर लगेच करायला घ्याल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. rasmalai करण्यासाठी इथं मी म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे, साखर, कॉर्नफ्लोअर, काजू बदामचे पातळ करून घेतलेले काप, वेलदोड्याची पूड आणि केशर काड्या घेतलेल्या आहेत. इथे मी कढई आधीच तापत ठेवली होती, त्यामध्ये दूध घालून घ्यायचं. दुधाला आपल्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. मोठ्या गॅसवर आपल्याला छान दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. आज मी फुल फॅट क्रीम म्हशीचं दूध वापरलेलं आहे. म्हशीचं दूध हे घट्ट असतं त्यामुळे तेच वापरा. दुधाला छान उकळी आली आहे, त्यामध्ये आता मी थोडंसं हातावर चोळून केशरच्या काड्या घालून घेतल्यात, म्हणजे केशराने छान रंग आपल्या rasmalaiला येईल. साधारण पुढचे तीन ते चार मिनटं अगदी दहा टक्के दूध आटल्या जाईल इतपत आपण दूध उकळून घेणार आहोत. इथे चार मिनटं झालेली आहे. आता तयार दुधामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची आहे. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये मी कॉर्नफ्लोअर घेतलं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि छान अशी स्लरी किंवा पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अंगुरी rasmalai आपण झटपट बनवतोय, त्यामुळे इथे मी दुधाला दाटसरपणा येण्यासाठी कॉर्नफ्लोअरची स्लरी वापरते. तुमच्याकडे जर वेळ असेल तर एक लिटर दूध अर्ध होईपर्यंत आपण उकळून घेणार आहोत. इथे मी तयार स्लरी घालून घेतली. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. सगळं छान मिक्स करायचं. साईडला आलेली दुधाची साय आपल्याला मोडून घ्यायची आहे, म्हणजे ज्या वेळेला आपण rasmalai खाऊ त्याची छान अशी चव आणि टेक्स्चर आपल्या दुधामध्ये असेल.
दूध बऱ्यापैकी आता उकळल्या गेलंय, दुधाला छान दाटसरपणा आलाय. आता त्यामध्ये मी इथे साखर घालून घेतेय. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. सगळी साखर छान दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही. सुरुवातीपेक्षा आत्ता दुधाला छान दाटसरपणा आलाय. त्यामध्ये मी काजू बदामचे पातळ करून घेतलेले काप घालून घेतले, वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आणि सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण अंगुरी rasmalai बनवतोय. rasmalaiमध्ये दूध हे हलकं दाटसर असतं, खूप जास्त घट्ट करायचं नाही. खूप जास्त घट्ट जर तुम्ही दूध करत राहिलात तर ज्यावेळेला आपण rasmalaiचे जे बॉल टाकू तर ते दूध ॲब्झॉर्ब करू शकणार नाही, ते असे कडक होतील आणि खूप असं दाटसरपणा आपल्या rasmalaiला येईल. त्यामुळं जरासं पातळ हलकं आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. दूध आपलं तयार झालं आहे, ते असंच थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवू. आता लगेच आपण अंगुरी बॉल्स करण्यासाठी साहित्य बघूया. त्यासाठी इथे मी पनीर, पाणी, कॉर्नफ्लोअर आणि साखर घेतलेली आहे. अंगुरी बॉल्स करण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता जे आपण तयार पनीर घेतलेलं आहे ते आपल्याला बारीक करून घालून घ्यायचं आहे. इथे मी आपण जे भाजीसाठी वापरतो ना तेच पनीर घेतलेलं आहे. आजची अंगुरी rasmalai आपण झटपट बनवतोय, इन्स्टंट तुम्हाला मी दाखवतीये, त्यामुळे इथे मी पनीरचा वापर केला, जे तुम्हाला बाजारात आरामात मिळेल. पनीर घरी करायचं म्हणलं की दूध फाडायचं, त्याच्यामध्ये विनेगर किंवा लिंबाचा रस घातला जातो, मग ते एका कापडावरती काढून त्याला छान त्याचं पाणी काढून घेतलं जातं. ही खूप लांब प्रोसेस आहे. तर इथे आपण पनीर वापरले त्यामुळे ही संपूर्ण स्टेप आपली स्किप झाली आहे. इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेतला आहे. आता मिक्सरला आपल्याला पनीर आणि कॉर्नफ्लोअर चालू बंद करत असं दोनदा मी केलं आणि छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. पनीर आणि कॉर्नफ्लोअर अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे, एकजीव झालं आहे. खूप जास्त फिरवत राहायचं नाही, अगदी हलकं एकदा दोनदा फिरवायचं, काही सेकंदातच आपलं मिश्रण बनून तयार होतं. आता संपूर्ण मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊया. पनीर आणि कॉर्नफ्लोअर एकजीव होण्यासाठी आपल्याला हाताने खूप वेळ त्याला मळत बसायला लागेल, हाताने त्याला खूप एकसारखं एकजीव करत राहायला लागेल. तर ती स्टेप आपण मिक्सरमध्ये केली त्यामुळे ती करायची बिलकुल गरज नाही. अगदी व्यवस्थित गोळा आपला तयार झाला आहे. त्याचे लगेच आता छोटे छोटे बॉल्स आपण तयार करणार आहोत. अगदी छोटे बॉल्स तयार करायचे, खूप मोठे करायचे नाही. आज आपण अंगुरी rasmalai बनवतोय. ज्यावेळेस आपण हे बॉल पाण्यामध्ये टाकू, पाकामध्ये टाकू, ते ते फुलून डबल होतात. तोच अंदाज घेऊन आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. एकसारख्या आकारात मी इथे संपूर्ण पिठाचे अगदी सहजपणे वळल्या जातं. खूप मस्त मावसूद असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि सहजपणे गोळे तयार होतात ते. तर इथे साधारण दोनशे ग्रॅम पनीरमध्ये चाळीस ते पंचेचाळीस बॉल इतके बनून तयार झालेत. आता इथे मी कढई घेतली, त्यामध्ये तीन पट इतकं पाणी घातलं, म्हणजे तीन कप पाणी घातलंय, त्यामध्ये एक कप इतकी साखर घालून घ्यायची. संपूर्ण साखर पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली. साखर पाण्यामध्ये छान व्यवस्थित विरघळल्या गेली आहे. आता तयार पाकाला आपल्याला व्यवस्थित खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. बॉल्स आपल्याला व्यवस्थित उकळत्या पाण्यामध्ये घालायचेत. आता इथं पाक आपला तयार झाला आहे. आता आपल्याला डाऊट कुठं असतो तर पाण्यात टाकल्यानंतर बॉल विरघळतील, तर त्यासाठी इथे मी छोट्या पातेल्यात साधं पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ दिली आणि एक बॉल पाण्यामध्ये टाकून पाहिला. सुरुवातीला एकदम सगळे बॉल पाण्यामध्ये टाकण्याआधी या पद्धतीने ट्रायल घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बॉल विरघळत असले तर त्यामध्ये अजून दोन चमचे कॉर्नफ्लोअर घाला आणि मग पुन्हा एकदा व्यवस्थित मिश्रण मळून घ्या आणि मग त्याचे बॉल तयार करा. पण इथे तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मोठी ठेवली आहे, इतक्या वेळातच बॉल आपला छान तरंगतोय, मोठा झालेला आहे, अजिबात तो पाण्यामध्ये विरघळला नाही, म्हणजे आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित बनून तयार झालंय. आता सगळे बॉल आपण जो पाक तयार केलाय त्यामध्ये घालून घेऊ. अंगुरी बॉल पाण्यामध्ये सोडताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, कमी करायची नाही. अगदी खळखळत्या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला बॉल सोडून घ्यायचेत. तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा आत्ता पाण्यात घातल्यानंतर मोठा आकार आपल्या बॉल्सनी घेतलेला आहे. सुरुवातीपासनं गॅसची फ्लेम कुठेच कमी करायची नाही. गॅस जर कमी केला तर ते रबरासारखे असे चिवट होतील बॉल्स आणि मग ते खाताना अजिबात चांगलं लागणार नाही किंवा आतमधनं छान त्याला जाळी पडणार नाही. त्यामुळं गॅसची फ्लेम कुठंच कमी करू नका. आता छान संपूर्ण बॉल्स वरती तरंगायला सुरुवात झालेली आहे. मधनं थोडेसे हलवा किंवा जर चमच्याने हलवता येत नसतील तर कढई हलवली तरीही चालेल. आता अंगुरी बॉल छान शिजवण्यासाठी तर मी झाकण ठेवलं आणि असंच आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचे. सात ते आठ मिनटं झाल्यानंतर गॅस बंद केला. आता संपूर्ण बॉल्स आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. रसमलाईसाठीचं दूध आपलं मस्त थंड झालं आहे. रूम टेम्परेचरलाच मी ते असंच बाजूला ठेवलं होतं. दाटसरपणा आलेला आहे आणि कलरसुद्धा केशरचा खूप सुरेख आला आहे. तर आपलं दूध तयार आहे. आपले जे अंगुरी बॉल्स आहेत ते सुद्धा रूम टेम्परेचरला मी थंड करून घेतलेले आहेत. फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, वरतीच आहे तसे कढईमध्ये ठेवा आणि रूम टेम्परेचरला थंड झाले की अर्धा तासानंतर ते आपल्याला थोडेसे क्वीज करून घ्यायचे, थोडेसे हातावरती दाबून घ्यायचे. अंगुरी बॉल्समधला पाक काढून घ्यायचा आणि मग ते आपल्याला दुधामध्ये घालून घ्यायचे. अगदी छान व्यवस्थित आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारे.
अंगुरी rasmalai आपली बनून तयार झाली. अशीच ती थंड होण्यासाठी आणि बॉल्स छान मुरण्यासाठी अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकाल दूध बऱ्यापैकी बॉल्सने शोषून घेतलंय आणि मस्त आतपर्यंत अशी रसरशीत मस्त चवीला आणि भरपूर असं दूध शोषून घेतलेली अंगुरी rasmalai आपली बनवून तयार झाली आहे. इन्स्टंट पद्धतीने आपण आज मस्त अशी रसरशीत अंगूर rasmalai बनवली. इन्स्टंट जरी केली तरी तिची चव काय कमी झालेली नाही किंवा त्याच पद्धतीची rasmalai इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला अशाच जर अवघड वाटणाऱ्या रेसिपी सोप्या करून पाहिजे असतील तर आत्ताच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.